शिवसेनेचे नेते माजी आमदार रवींद्र धंगेकर आपल्याबरोबर आहेत. तुम्ही आज चतुशृंगी पोलीस ठाण्यामध्ये जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये पोलीस तक्रार दाखल करताय, नक्की तक्रार काय असणार?
ह्याच्यामध्ये हा सगळा व्यवहार संशयास्पद आहे आणि मग संशयास्पद तर ज्या धर्मदाय आयुक्तांनी ह्यांना क्लीन चिट दिली किंवा क्लीन चिट नाही म्हणता येणार, त्याच्यामध्ये माघार घेताना त्यांनी लगेच हा गेला काय, लिलाव झाला काय, तक्रार आली काय, मागं घेतली, मग इतकं फास्ट, मग त्याच्यामध्ये इतकी घाई आता धर्मदाय आयुक्तालाच झाली का झाली मलाच कळत नाही. धर्मदाय आयुक्ताला काय आहेत का नाही नियम बियम? सर्वसामान्यांचा एखादा अर्ज घेतात, 2-2 वर्ष यांच्याकडे पडून राहतो, गेला आज माझा व्यवहार करा, आला बाहेर की आता कॅन्सल करा, की लगेच धर्मदाय कॅन्सल करू, हे काय चाललंय काय? आणि ह्याच्यामध्ये धर्मदाय आयुक्ताकडं सुई जाती संशयाची. मग मी दिलेला निकाल मीच परत मागं घ्यायचा, मी माझी चूक आहे, बरं असं चूक आहे ना, तुम्ही सांगताय ना चूक, बरं चूक, चला जाऊ द्या. हे काय, हे चाललंय काय? हे कुठली शासन व्यवस्था, हे कुठलं संविधान बिविधान काय आहे का नाही देशामध्ये? हां, म्हणजे हे सगळं जे चाललंय हे सगळं घरचं राज्य आहे, घरातलं राज्य. तर त्यासाठी आता पोलीस स्टेशनला जाणार आहे, तक्रार देणार आहे. ही तक्रार त्यांना देणार आहे, पोलीस तक्रार घेतील, पुढं जाणार नाहीत. मग परत एक न्यायालयीन प्रक्रिया, सगळं त्या प्रकरणामध्ये शेवटच्या टोकापर्यंत मला जावंच लागेल. आता आपण गोखले बिल्डर, ते संचालक, धर्मदाय आयुक्त, बँक, पैसे, कालाधन किधर आहे, कालाधन, ते सगळ्या ह्याच्यावर चौकशी झाली पाहिजे. ह्याच्यावर वकिलामार्फत मी आता नोटिसा देणार आहे आणि या प्रकरणाचा छडा शेवटच्या मिनिटापर्यंत लावणार आहे.
म्हणजे गोखले बिल्डर असतील किंवा ट्रस्टी असतील, बँक असेल, या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करावे अशी तुमची तक्रार असणार आहे का?
सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. जी सिस्टीम आहे ती मेरिट कंपनीपासून सुरुवात तर संचालकांपर्यंत, ज्या संचालकाने हा पब्लिक ट्रस्ट आहे, हा खाजगी ट्रस्ट नाही, हा मुंबई ॲक्टप्रमाणे तो नोंदला गेलेला आहे, त्याची संपूर्ण त्याची देखभाल करणं हे शासनाचं काम आहे. आणि हे जे संचालक आहेत हे केअरटेकर आहेत, भाडेकरी आहेत. हे 5 वर्षांनी त्यांनी जायचं, आम्ही हा कामकाज करतो आणि शासनाला त्याची तापावर ही संचालक उचलून फेकून देणे आणि योग्य लोक त्या जैन समाजाशी बोलून त्यांना नेमणूक देणे, हे एक दोन काम आहेत. आणि ह्यांना जर करता येत नव्हतं तर ह्यांनी विक्री, एखादी प्रॉपर्टी विकल्या परत अस्तित्व राहत नाही आणि मग तुम्ही प्रॉपर्टी विकून धर्मदाय चालवू शकत नाही. प्रॉपर्ट्या वाढवण्यासाठी तुम्हाला पाठवले, तुम्हाला विकण्यासाठी खालसा करण्यासाठी नाही पाठवलं. तर ही जी कृती जी झाली ही गतिमान कृती आहे ना, ते गतिमान कृतीचाच पोलिसांनी शोध घेतला. आणि पोलीस
आता मग कारवाई कोणावरती व्हावी अशी मागणी असणार आहे?
ह्यामध्ये गोखले बिल्डरपासून सुरुवात जी झाली तर धर्मदाय आयुक्तापर्यंत
सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे.
सगळ्यांची चौकशी झाली. पण या चौकशीमध्ये दोषी आहेतच. आता काय सांगा ह्याच्यामध्ये, तुम्ही सांगा ना, धर्मदाय आयुक्त 1-2 तारखेत लगेच एका हात भर पान 2-2 वर्ष पडून राहतात. आम्ही काय संस्थेवर काम करत नाही का? 10 वेळा जावं लागतं.
म्हणजे आज जरी धर्मादाय आयुक्तांकडे सुनावणी होत असली किंवा व्यवहार जरी रद्द झाला तरी सुद्धा या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी तुमची मागणी असणार.
नाही, व्यवहार रद्द जरी झाला तर हा व्यवहार रद्द कसा करतायत? 1-2 अर्जात कसा काय व्यवहार रद्द होतो? असं कुठं फास्ट आहे? गतिमान कसं एवढं गतिमान का होतंय? तर याच्यामध्ये दाल में कुछ तभी काला आहे.
एकीकडे तुम्ही दररोज भाजपच्या नेत्यांवरती आरोप करताय, म्हणजे सुरुवातीला असं झालं की भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील, नंतर मुरलीधर मोहोळ, आता लोकमान्य नगरच्या प्रकरणामध्ये तुम्ही स्थानिक आमदारांवरती आरोप केले आहे, त्यामुळे बाहेर एक अशी चर्चा आहे की भाजपच्या एक एक नेत्यांवरती आता धंगेकर आरोप करताय.
नाही, आरोप करत नाही. मी ज्या मतदारसंघामधनं निवडणूक लढवली आणि तिथल्या लोकांच्या मी पोटनिवडणुकीत वर्ष 1.5 वर्ष काय लोकप्रतिनिधित्व केलं, तर हे सगळे जो तो प्रोजेक्ट आहे तो आमच्या डोळ्यासमोरच चालला होता ना, पण आम्ही कधी वाकून बी बघितलं नाही. कारण तो जनतेच्या विचाराने, समाजाच्या विचाराने, त्या लोकांच्या विचाराने त्यांनी एक स्वप्न बघितलं. आता आम्ही कशा नाक मध्ये नाक घालायचं? चाललं तर चाललं, चालू द्या की. मग तुम्हाला जर एवढं प्रोजेक्टची हौस आहे तर तुम्हाला 4 वर्ष पुणे शहरात स्टँडिंग कमिटी चेअरमन केलं होतं ना, कुठं पुण्याचं लय काय झालं? टेंडर प्रक्रियेत स्टँडिंग कमिटी गेली. मला आरोप नाही करायचा, पण हे सगळे टेंडर प्रक्रियेतच गेले. कारण टेंडर पुढं कसे झाले, काय झाले, त्या प्रभागाचा तुम्ही कोट्यवधी रुपयाचा खर्च केला, त्याच्यावर नाही मला बोलायचं. पण तुम्ही करू द्या ना त्यांचं, त्यांना तुम्ही सूचना द्या की ह्या पद्धतीने करा, त्या पद्धतीने करा, सूचना द्या, हस्तक्षेप सूचना द्या.
हस्तक्षेप नाही.
त्यांना तुम्हाला जे वाटतं, जे प्रकल्प वाटतं तो प्रकल्प त्यांच्याहून करून घ्या.
मात्र ते असं म्हटले की माझ्या प्रकल्पाला विरोध नाही, हा एकल नाही तर एकात्मिक व्हायला पाहिजे होता.
नाही, आता हे तुम्ही आहे लय बिल्डरच्या मग टेंडर प्रक्रिया आली, बिल्डर आला, मग तुम्हाला बिल्डर भेटणार. आता त्यात काय लपून राहिलेलं नाही. ते काय कोणी किती लोकांना येड्यात काढलं तर नाही, त्यांचं त्यांना करू द्या, त्यांचा त्यांना बिल्डर ठरवू द्या, त्यांचं तुम्ही एक डिझाईन द्या, त्या डिझाईननुसार ते करतील. ते मी म्हणले असं
तुम्ही याची तक्रार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे केलेली होती, त्यांना तिथं घेऊनही गेले होते.
ह्याच्यामध्ये शिष्टमंडळ त्यावेळेला भेटलं, शिंदे साहेबांकडे गेले, शिंदे साहेब म्हणले मी लक्ष देतो. आता त्याची मी त्याच्यावर जास्त आता एवढं बोललो आहे, आता 1-2-3 दिवसात मी शिंदे साहेबांशी बोलेल आणि याच्यामध्ये एक बैठक बोलवून जेणेकरून हे सगळ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. बाकी आणि ह्याच्यामध्ये तिथं लोकप्रतिनिधी आहेत. मी कालही म्हटलो की शहराध्यक्ष घाटे साहेब, माझं राजकीय कधी त्यांचं जमत नाही, आम्ही जवळ नाही गेलो तर एकमेकाशी बोलत नाही, तो विषय वेगळा. पण त्यांनी एक भूमिका स्पष्ट केली पाहिजे, आत एक बाहेर एक अशी नको. जी काय आहे ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे. म्हणजे आम्हाला त्या पद्धतीने त्यांच्याशी बोलायला चालायला आणि एक दिशा ठरवणं, संवाद वाढा त्या लोकांचा. त्यांचा संवादच नाही आहे. डायरेक्ट हे गेले बंद, चालू चालू, माझे मी मी असं नाही, मी नाही तो नाही. ते जे आहे ते त्यांच्या जागा आहेत, त्यांना दिलेले आहेत, त्यांनी त्यांच्यावर स्वप्न बघितलीत, त्यातल्या स्वप्नाचा भंग होऊ नये या दृष्टीने आम्ही फक्त लोकप्रतिनिधी सूचना करायच्या. कारण त्या ठिकाणी बापट साहेब होते, मुक्ताताई होते, मी होतो, वसंत थोरात, अनेक आमदार झाले, पण त्यांना हे नाही सुचलं की कशाला ते शेवटी नागरिकांच्या विचाराने आपण समाज जो म्हणतो त्याच्याबरोबर आपल्याला जायचं असतं. आपण कोण आहे हे फक्त तुम्ही टेंडर पद्धत, बिल्डर लाईन ह्याच्यात लय अडकून न राहता आपण समाजामध्ये काम केलं पाहिजे.
खरं तर आपण पाहतोय की जैन बोर्डिंगचा व्यवहार जरी रद्द झाला तरी सुद्धा एक दोन अर्जामध्ये धर्मादाय आयुक्त निर्णय, त्यांचा निर्णय कसं काय बदलवू शकतात, त्यामुळे ही संशयाची सुई थेट धर्मादाय आयुक्तांपर्यंत जाते. गोखले बिल्डर असतील, ट्रस्टी असतील, त्याचबरोबर ज्या बँकेनं कर्ज दिलेलं आहे ते सगळे याच्यामध्ये दोषी आहेत, त्या सगळ्यांवरती चौकशी करून कारवाई व्हावी या मागणीसाठी स्वतः रवींद्र धंगेकर आज चतुशृंगी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार देताना पाहायला मिळतील. Camera person Vicky Sonwe, Pradeep Kapse, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.